हॅलो यूट्यूब फॅमिली, कसे आहेत? बरे आहेत का? बरेच राहा. मी आहे Meena Dede. तर आज आमच्या दुसऱ्या रूमचा व्हिडिओ आहे. रूममधला भाडोत्री आलेत. भाडोत्री म्हणजे बरेच दिवस झालं भाडोत्री नव्हते, आता भाडोत्री आलेत. आणि असं त्यांनी सामान आणलेलं आहे. कुठला भाडोत्री असेल सांगा बरं. हे बघा, सगळं सामान त्यांनी आणलेलं आहे. हे बघा, असं हे सर्व सामान आहे, शिफ्ट केलं आहे. तर असं सामान आहे सर्व बघा. अजून काय पॅक केलेलं नाही, म्हणजे खाली आणून ठेवलेलं आहे, अजून सामान लावलेलं नाही आहे. तर कुठलं असेल भाडोत्री नक्कीच सांगा तुम्हाला. हे बघा, असं सर्व हे बोर्ड पेर्ड हे केलेलं आहे. हे आले नवीन भाडोत्री आमच्या रूममध्ये. आता सर्व सामान लावतील. हे तर आता आणून ठेवल्यात आधी, अजून लावलेलं नाही आहे. हे बघा, सर्व काही आहे. तुम्हाला ओळखायचं आहे कुठले भाडोत्री म्हणजे कोण आहे, कुठला दुकान लावणार आहे ती ओळखायचं आहे, सांगा. असं सर्व असं रूम बनवून घेतला आहे मस्तपैकी. हे बघा, असे सर्व काही ही वरची साईड अशी बनवून घेतली. सर्व लावून झाल्यावर पण व्हिडिओ काढूया, पण ते आधी सामान लावलं नाही अजून. हे असं सर्व काय आहे तर नक्कीच सांगा काय असेल भाडोत्री. भरपूर सामान पडलेलं आहे. सर्व असं बनवून घेतलेलं आहे कलर मारून. इकडं शटर आहे, म्हणजे रस्ता दुकानाचा. अजून काम चालू आहे, सामान आणून ठेवलेलं आहे. बाथरूमचं पण काम चालू आहे. काय असेल नक्कीच सांगा.
भरपूर पसारा दिसतोय. व्यवस्थित लावल्यावर ते चांगलं दिसेल. अजून लावलं नाही म्हणून असं दिसतंय. या कडवून त्या सटरपर्यंत आहे. ही पुतळा बघून तर नक्कीच माहीत पडला असेल काय आहे, कुठले भाडोत्री येणार आहे. हे बघा, नक्कीच माहीत पडलं असेल तुम्हाला. त्यांच्या मागं आरसा आहे, पुतळ्याच्या मागं. ह्या बाजूला पण आरसा आहे, ह्या बाजूला पण आहे, ह्या बाजूला पण आहे. असा इकडे खाली ठेवलेले आहेत, अजून वरती लावले नाहीत. हे पण आहेत आरसे. हे काय आहे ते तर नक्कीच सांगा, कुठला असेल भाडोत्री.